हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज गणेश चतुर्थी होती, म्हणजे प्रत्येकाच्या घराघरात बाप्पाचं आगमन होणार होतं. तर त्यासाठीच मी सुद्धा आज सकाळी लवकरच म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे साडेपाचला उठली होती, कारण मला नऊ वाजेपर्यंत सगळा काही स्वयंपाक वगैरे आवरून बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करायची होती, जी काही विधियुक्त आम्ही नेहमी करत असतो. आणि ह्या वर्षी आमचं बाप्पाचं दुसरं वर्ष होतं आणि मला यावर्षी मात्र आहोंकडून प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची होती, म्हणून आहो जाण्याच्या आधी लवकर मला पूर्ण स्वयंपाक, बाप्पांचं ताट नैवेद्याचं तयार करून नंतर पुन्हा तयारी वगैरे करून छान अशी प्राणप्रतिष्ठा करायची होती. म्हणून सकाळी नऊ वाजेपर्यंत माझं होतं का पूर्ण स्वयंपाक, घरातील कामं सर्व काही आवरून निवांत असं छान बाप्पांचं दर व्यवस्थित अशी पूजाविधी करायची. त्याच्यानंतर उपवास सोडायचा, कारण हरतालिकेचा सुद्धा आपला उपवास असतो. तर मी एक दिवसच आधी छान अशी बासुंदी वगैरे बनवून घेतलेली होती. त्याच्यानंतर छोले वगैरे मी थोडंसं मीठ टाकून रात्री गरम पाण्यात भिजत ठेवलेले होते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर लगेचच मी छोल्यांची भाजी बनवून घेतली. छोल्यांना चार ते पाच शिट्या लावून घेतल्या आणि तेवढ्या शिट्या लावल्याच्या नंतर छान अशी मऊ झालेले होते, म्हणून थोडंसं पाणी टाकलं आणि छान अशी घट्ट भाजी मला बनवायची होती. वरण भात भात म्हणजे वरण लावून झालं, त्याच कुकरमध्ये लगेचच मला भातसुद्धा लावायचा होता. वरण भात भाजी आणि पुऱ्यांची कणिकसुद्धा मी मळून साईडला ठेवलेली होती, बासुंदी आधीच बनवलेली होती आणि बरीचशी म्हणजे भजी वगैरे सुद्धा काढायची होती. बराचसा स्वयंपाक बाकी होता, मात्र पूर्ण स्वयंपाक माझा आठ वाजेपर्यंत होऊन गेला. साडेपाचला उठी उठली, सहाला स्वयंपाकाला लागली आणि आठपर्यंत पूर्ण स्वयंपाक, नऊपर्यंत सर्व काही घरातलं आवरून वगैरे झालं. आणि नंतर मग बाप्पांची तया माझी तयारी केली आणि बाप्पांचं सुद्धा नैवेद्याचं मला ताट वगैरे करून घ्यायचं होतं आणि बाप्पांची सुद्धा तयारी करायची होती पूजेची, कारण पूजेचं साहित्य एक दिवस आधीच आणलं होतं, त्याच्यामुळे एवढं काही त्या गोष्टीचं टेन्शन नव्हतं. आणि बाप्पांची मूर्तीसुद्धा आम्ही एक दिवस आधीच आणून घेतलेली होती, तर ते सुद्धा घ्यायला आम्हाला जायचं नव्हतं, कारण त्याच दिवशी जर करायचं म्हटलं तर बाहेरसुद्धा खूप सारी गर्दी असते आणि आहोंना सुट्टी नसल्यामुळे त्यांना बाहेर जायचं म्हटलं म्हणजे बराचसा वेळा निघून जातो. म्हणून आम्ही एक दिवस आधीच जी काही बाहेरची कामं होती ती सर्व काही आटपून घेतलेली होती. आणि हरतालिकेचा उपवास होता, त्याच्यामुळे ऑलरेडी थोडासा विकनेससुद्धा आलेला होता आणि आजचा दिवस मात्र पूर्ण बिझी होता. दोन दिवस एवढं काम होतं ना, हरतालिकेचा पूर्ण दिवस आणि गणपती बाप्पांचा पूर्ण दिवस, म्हणजे दोघंही दिवस भरपूर काम होतं. त्यामध्ये आमच्याकडे पाऊससुद्धा तितकाच सुरू होता. याच्यामध्ये सुद्धा मी भातामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं, जेणेकरून दोन शिट्ट्यांमध्ये सुद्धा माझा भात जो काही होता छान झाला होता. कारण हरतालिकेची मी पूजा केली होती, तिला सुद्धा मला दूध आणि भाताचा नैवेद्य दाखवायचा होता. म्हटलं चला तो सुद्धा आठ वाजेपर्यंत दाखवून होईल, त्याच्यानंतर आपल्याला देवपूजा करता येईल आणि हरतालिकेची जी काही पूजा होती ती सुद्धा मला उचलता येईल. लगेच साईडला कुकर लावलं, भाताचं, तोपर्यंत भाजीसुद्धा इथे छान अशी झाली होती. त्याच्यानंतर लगेचच कणिक वगैरे मळलेली होती, कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. लगेचच गरमागरम पुरी वगैरे तळून घेतल्या. पुरी तळून झाल्याच्या नंतर पापड, कुरडई असं छान असं ते सुद्धा काढलं आणि तेल ऑलरेडी तापलेलं होतं म्हणून भजी बनवायची होती म्हणून भजीसुद्धा करून घेतलेली आहे. इथे मम्मी बोलली होती वडे बनवशील, पण मग वडे आम्ही खात नाही, त्याच्यासाठी म्हटलं चला आज थोडं म्हणजे भजी बनवली. आणि मुगाची डाळीची भजी मी आधी कधी बनवली नव्हती म्हणून रात्रभर एक कप मुगाची डाळ मी भिजत टाकलेली होती आणि नंतर भजी बनवायला घेतली. ती डाळ अशी छान वॉश करून घेतली, त्याच्यामध्ये दोन मिरच्या, थोडासा कोथिंबीर, अद्रक, लसूण अशी छान पेस्ट करून सगळं काही पाणी, थोडंसं पाणी न टाकता छान अशी भजीचं मिक्सचर बनवून घेतलं. आणि सकाळीच मी जेव्हा सगळं काही चॉपिंग वगैरेची तयारी करून घेतलेली होती त्याच्यामध्येच मी बारीक चॉ कांदासुद्धा चॉप केलेला होता, कारण तो मला भजीसाठी हवा होता. आणि ते मी भजी बनवत होती तोपर्यंत आहोंनी सुद्धा डेकोरेशन गणपतीचं जे काही पूर्ण झालेलं होतं तिथे लाइटिंग वगैरेचं अरेंजमेंट, लाईट्स लावायचा होता कलरफुल, तो सुद्धा लावून घेतलेला होता. आणि त्याच्यानंतर आहोंनी पाटांची वगैरे तयारी, आसन वगैरे सगळं काही व्यवस्थित असं करून घेत होते. म्हणजे मी माझं इकडे किचनमध्ये काम आवरत होतं तोपर्यंत आहोंची सुद्धा गणपती बाप्पांची अर्धी तयारी करून झालेली होती. आणि त्यांनी सुद्धा खूप सारी मदत आजच्या दिवशी केलेली होती, कारण त्यांना सुद्धा कळत होतं का दोन दिवस झाले कंटिन्यू घरामध्ये काम सुरू आहे, बाप्पांची तयारी, स्वयंपाकाचं, पूजेचं, कालची सुद्धा हरतालिकेची पूजा होती, म्हणून मग त्यांनी सुद्धा तेवढी मदत केली. आणि इथे मुगाच्या डाळीचे गरमागरम भजे मी काढून घेतले. मुगाच्या डाळीचे भजे हे नैवेद्यासाठी खूप छान असतात, म्हणून म्हटलं चला बाप्पा सुद्धा येत आहे आणि बाप्पाच्या आगमनासाठी आज स्वयंपाक बनवायचा होता, नैवेद्य होता, म्हणून पूर्णच नैवेद्य अगदी छान विधियुक्त करून घेतलेला होता. आणि मऊ असे लुसलुशीत मुगाच्या डाळीचे भजीसुद्धा माझे झालेले होते. आणि आहोंना आहोंना मुगाच्या डाळीचे भजीसुद्धा आवडले आणि आहोसुद्धा आणि मी आम्ही दोघेही वडे खात नाही म्हणून म्हटलं चला आज भजीच बनवते. आता याच्यानंतर मला सुद्धा तयार व्हायचं होतं आणि बाप्पांची सुद्धा तयारी आधी करून घ्यायची होती.
तर स्वयंपाकाचं आवरून झालं, किचन आवरून झालं आणि लगेचच आम्ही झा झाडू वगैरे लावून, पोछा वगैरे लावून लगेचच बाप्पांची तयारी करायला घेतली. बाप्पांची मूर्ती तिथे म्हणजे आगमन झालं बाप्पांचं आणि जो काही आगमनाचा व्हिडिओ होता आहोंचा आणि बाप्पांचं जे काही पूजन केलं तो व्हिडिओ आहोंकडून डिलीट होऊन गेला. मग त्याच्यामुळे म्हटलं चला मग ते इथूनच आम्ही स्टार्ट केलेला आहे व्हिडिओला. त्याच्यानंतर आहोंनी आणि मी आम्ही छान असं दोघांनी तयार झालो. मी सुद्धा साडी वगैरे वेअर केलेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली, जी काही विधियुक्त असते. आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील गुरुपीठवरील जे ब्राह्मण असतात त्यांची ऑनलाईन पूजा असते आणि त्या पूजेचे लिंक ऑलरेडी आमच्या ग्रुपवर येत असते किंवा ऑनलाईन आपल्याला यूट्यूबवर सुद्धा मिळत असते. तर तीच पूजेची लिंक जी काही आलेली होती ती मी चालू केली आणि ज्या प्रकारे आम्ही दरवर्षी प्राणप्रतिष्ठा करत असतो अगदी त्याच पद्धतीने सर्व काही केलेलं आहे. म्हणजे प्राणायाम असतं, संकल्प असतो, सगळ्या काही सेवा ह्या विधियुक्त होत असतात. ज्याप्रमाणे आपण बाप्पामध्ये एक नवीन रूप देवाचं जे काही असतं ते निर्माण करत असतो या प्राणप्रतिष्ठेनुसार. जर एखादा ब्राह्मण आपण या दिवशी बोलवला तर ब्राह्मण सुद्धा याच पद्धतीने प्राणप्रतिष्ठा करून घेतात. मात्र काय होतं ना, जर ब्राह्मण अशा वेळेस बोलवायचं म्हटलं तर ऑलरेडी ब्राह्मण खूप जास्त बिझी असतात, त्यांना सुद्धा वेळ नसतो आणि प्रत्येकाला वेळ नसतो या दिवशी आणि त्यांचे ऑलरेडी बुकिंग असतात मोठ्या मोठ्या मंडळाच्या. म्हणून म्हटलं का आपण केंद्रानुसार आम्ही दरवर्षी अशा प्रकारे प्राणप्रतिष्ठा करून घेत असतो. मागच्या वर्षी मात्र आहो नसल्यामुळे अहो जॉबला गेलेले होते आणि दुपारचा मुहूर्त होता म्हणून मी एकटीने बसवला होता. पण यावेळेस माझी खूप जास्त मनापासून इच्छा होती आधीपासूनच की यावर्षी तुम्हाला बा-, म्हणजे बाप्पांना तुम्ही बसवायचं, प्रतिष्ठा तुमच्या हातून करायची आहे, जेणेकरून आपल्या दोघांच्या हातून बाप्पांचं आगमन आपल्याला करायचं आहे. मागच्या वर्षी आगमन झाल्याच्या नंतर, अ, अहो गेल्यानंतर मी एकटीने प्राणप्रतिष्ठा केली होती. त्याचा सुद्धा फर्स्ट ब्लॉग मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला होता आणि या दिवसापासूनच आमच्या या चॅनलला मात्र सुरुवात झाली होती आणि बाप्पांच्या आगमनाने आमचं चॅनल सुद्धा तितकंच हळूहळू ग्रो होत आहे आणि घरामध्ये सुद्धा भरभराटीचं वातावरण निर्माण झालं. पहिला मागचं वर्षी आमचं पहिलं वर्ष होतं आणि त्याने खूप काही दिलं, न मागताच एवढं काही दिलं का आपल्याला नंतर मागायची सुद्धा बाप्पांना गरज पडत नाही. म्हणून या वर्षी आमचं दुसरं वर्ष आहे, म्हणून माझी इच्छा होती त्याचप्रमाणे बाप्पांनी सुद्धा मनासारखं करून घेतलं. आहोंच्या हातून सर्व काही प्राण प्रतिष्ठा करून घेतली. इथे बाप्पांचं प्राणप्रतिष्ठेला सुरुवात होत होती. महाराज मंत्र वगैरे सगळं काही म्हणत होते. नंतर अथर्व शीर्षाचं पठण सुरू होतं. एक आवर्तन अथर्व शीर्षाचं होत असतं या दिवशी. अ, बाप्पांना प्रार्थना वगैरे करून झाल्याच्या नंतर मूर्तीवर, बाप्पांच्या मूर्तीवरचं जे काही वस्त्र असतो ते आपण काढत असतो. त्याच्यानंतर आता संकल्प करायचा होता. संकल्प करत असताना आपल्याला सांगायचं होतं का या मूर्तीमध्ये तुम्ही तुमचं नवीन चैतन्यगत्व निर्माण करावं. तुम्ही प्राण प्रतिष्ठा आम्ही करत आहोत तर मूर्तीमध्ये तुम्ही दैवत्व प्राप्त करावं. आमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीचं वातावरण या पूर्ण वर्षामध्ये राहावं.
घरामध्ये सर्व काही व्यवस्थित सुरळीत पार पडावं, रिद्धी सिद्धी लक्ष्मी या सर्व गोष्टींसाठी आपण बाप्पांना संकल्प करून जे काही तांदूळ आणि फूल आहे ते अर्पण संकल्प सोडत असतो. जे जे ब्राह्मण सांगत होते त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या मागे मागे म्हणून अगदी व्यवस्थित असं संकल्प वगैरे सोडून घेतलेला आहे. पूजा मात्र एक तासाची असते, पण इतकी छान असते. काही पूजा झाल्याच्या नंतर घरातलं वातावरण, त्याच्यानंतर बाप्पांचं आगमन झाल्याच्या नंतर बाप्पा जेव्हा विराजमान होता तेव्हाचं वातावरण आणि बाप्पांना तुम्ही आता समोरून बघालच थोड्या वेळाने, कारण मी पुढून सुद्धा ब्लॉग घेतलेला आहे. तर बाप्पांना इतकं छान वाटत होतं ना, बाप्पांची मूर्ती इतकी सुंदर, क्यूट आणि सर्वच बाप्पा हे क्यूट असतात, सुंदर असतात, कारण अर्थातच ते देव असतात आणि देवाचं रूप हे तितकंच गोंडच असतं, त्यांनीच आपल्याला बनवलेलं असतं. आणि महाराज सांगताय त्या पद्धतीने आपल्याला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ज्या काही आपल्या आठही दिशा आहेत त्या पूर्ण दिशेला आपल्याला तांदूळ टाकायचे होते. उरलेले तांदूळ वर आणि खाली टाकायचे होते, जेणेकरून आपल्या पूर्ण घरामध्ये बाप्पाचं जे काही आहे स्था-, स्थापना ती होत असते. त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण घराला शुद्ध करायचं असतं. त्याआधीच आपण साफसफाई या बऱ्याचशा सेवा करून घेत असतो, पण मात्र आजही ब्राह्मण सांगतात त्या पद्धतीने करायचं असतं. बाहेरचे जे काही आपण ब्राह्मण बोलवतो ते सुद्धा या पद्धतीने करतील का हे माहिती नाही, पण हे जे ब्राह्मण असतात गुरुपीठावरचे हे अगदी छान पद्धतीने आपल्याकडून सर्व पूजा विधी करून घेत असतात. आणि हरतालिकेची सुद्धा पूजा मी यांच्याकडूनच केलेली होती आणि तितकी छान आणि सुंदर माझी पूजा झालेली होती. म्हणजे एखाद्या शहरात जर आपण राहत असलो आणि तिथे जर आपल्याला ब्राह्मण मिळत नसला तर मात्र या आपल्या सेवा मार्गाच्या तर्फे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन शिकायला मिळतात, माहिती पडतात आणि आपल्याला ऐन ऐन टायमिंगवर जर एखाद्या वेळेस जर आपल्याला कोणी ब्राह्मणच मिळत नसले तर आपण ह्या पद्धतीने मात्र घरच्या घरी छान अशी विधियुक्त पूजा करत असतो. त्याच्यानंतर ब-, जसं सांगत होते हळद कुंकामध्ये बुडवून आपण ज-, जे काही पाण्याचा लोटा असतो आपला त्याच्यामध्ये फुल टाकत असतो आणि ते पाणी सुद्धा आपण शुद्ध करून घेत असतो. कारण येणाऱ्या पूजेमध्ये पूर्ण आपल्याला जे काही आता गणपती बाप्पांची स्थापना करायची होती त्याच्यामध्ये पूर्ण पाण्याचाच उपयोग होणार होता गणपती बाप्पाच्या स्थापनेसाठी.
जी काही आपण जुर्व दुर्वांची जुडी घेतो किंवा दोन दुर्वा जर असतील तर दोन दुर्वा असतात, त्या आपण तुपामध्ये बुडवून बाप्पांच्या हृदयाशी लावत असतो. आणि आता बाप्पां म्हणजे आपल्या हाताची सावलीने बाप्पांना पूर्ण झाकून घ्यायचं असतं, कारण आतापासून बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात होत असते. महाराज सुद्धा मंत्रोच्चार करत असतात. तर त्या पद्धतीने आम्ही दोघं मिळून ही पूजा करत होतो. आणि असं म्हटलं जातं का एखाद्या पुरुषाने जर कोणतीही पूजा केली तर त्या पूजेचं फळ मात्र स्त्रियांना मिळतच असतं. पण एखाद्या स्त्रीने कितीही सेवा केली, पूजा केली तर त्या पूजेचं फळ जेव्हा ती स्त्री सांगते का माझ्या नवऱ्याला द्यायचं आहे किंवा माझ्या घरातील कुटुंबांना द्यायचं आहे, तेव्हाच मात्र देव त्यांना देत असतात. म्हणून म्हटलं मागच्या वर्षी मी केलेली होती आणि आपण तर स्त्रिया नेहमी आपल्या घरासाठीच मागत असतो, पण आज तुमच्या सा तुमच्या हातून करू म्हणून आवोंच्या हातून केली, जेणेकरून आपण हात जरी लावला तरी आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. आणि एवढं सगळं काही ते घरासाठी धडपडत असतात, कष्ट करत असतात. मग नेहमीच त्यांनी कष्ट करायचे आणि पुण्य मात्र आपण देवपूजा घरी असतो म्हणून करत असतो आणि आपण घ्यायचो. म्हटलं असं नको, यावर्षी तुमच्या हातून करायचं बाप्पाचं आगमन. आणि त्यांना सुद्धा आवड आहे या गोष्टीची, ते कधीच नाही म्हणत नाही. जर त्यांना वेळ असला तर ते आवर्जून करत असतात. आणि त्यांनी सुद्धा इतक्या आवडीने बाप्पांची स्थापना केलेली होती, प्राणप्रतिष्ठा केली, ज्या प्रकारे गुरुजींनी सांगितलं अगदी त्याच पद्धतीने. अहो, देवघरामध्ये आसन वगैरे आणि पाट ठेवला होता. पाटावर सुद्धा छान असं आम्ही आणलेलं बाप्पांसाठी नवीन आसन होतं, त्याच्यावर छान असे स्वास्तिक काढून घेतलेलं होतं मोठ्या तांदूळाने, ते सुद्धा आहोंनी आधीच करून ठेवलेलं होतं. मी स्वयंपाक करत होते तेवढ्या वेळेस सर्व तयारी केली. डेकोरेशन सुद्धा यावर्षी आहोंनी केलेलं होतं, मी थोडीफार त्यांना हेल्प केलेली होती. आणि त्यांना ज्या ज्या गोष्टी आवडतात ना त्या अगदी मनापासून त्या करतात. आणि बाप्पांनी माझ्या मनासारखं मात्र यावर्षी त्यांच्या हातूनच सर्व काही करून घेतलेलं होतं. आणि त्यांना सुद्धा म्हणजे बाप्पांना करून घ्यायचं होतं म्हणून त्यांना सुद्धा थोडंसं लेट जायचं जायचं होतं जॉबला, म्हणून त्यांच्या हातून व्यवस्थित अशी प्राणप्रतिष्ठा झाली. याच्यानंतर आपण लगेचच बाप्पांची स्थापना बाप्पांच्या जागेवर म्हणजे वरती करून घेतलेली आहे पाटावर. त्याच्यानंतर जी काही आपली देवघरातली मूर्ती असते त्याच्यावर आपण अथर्व शिष्याचं पठण केलं आणि अभिषेक करत होतो. अथर्व शिष्याचं पठण करून झाल्याच्या नंतर बाप्पांची मूर्ती अगदी वरच्याच साईडला समोरच ठेवायची होती, त्यासाठी मी छोटासा पाट सुद्धा आणलेला होता. पण आहो बोलले का गुरुजींनी अगदी समोर ठेवायची सांगितले आहे म्हणून आम्ही दोघांनी समोर ठेवली. त्याच्यानंतर बाप्पांना सुद्धा इथे जानवं वगैरे परिधान करायचं होतं, ते जानवं वगैरे परिधान केलं. बाप्पांसाठी आम्ही मोत्यांची माळ सुद्धा घेतलेली होती, ती माळ सुद्धा बाप्पांना छान अशी टाकून दिलेली आहे. वर्षभरात आपण काय करतो काय करत नाही, पण जे दिवस आपल्याला दिलेले आहेत आपल्या संस्कृतीनुसार त्यानुसार आपण सर्वांनी अगदी आनंदाने प्रत्येकाच्या घराघरामध्ये या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये वर्षभरात येणारं वातावरण हे सुख समृद्धीचं भरभराटीचं असतं. आणि आपण जेवढे मनापासून आनंदाने या गोष्टी करत असतो ना, आता बरेचसे लोक बाप्पांना आणतात आणि लगेचच बाप्पांची स्थापना करून घेत असतात. पण जर तुम्ही या पद्धतीने बाप्पांची स्थापना केली तर मूर्तीमध्ये नवीन जे काही आहे चैतन्य ते प्राप्त होत असतं, बाप्पांची प्राणप्रतिष्ठा होत असते आणि अगदी व्यवस्थित असं घराचं वातावरण सुद्धा तितकंच बदलून गेलेलं असतं. आणि या दहा दिवसांमध्ये काय भारी वाटतं ना घरामध्ये. त्याच्यानंतर जी माळ होती ती सुद्धा बाप्पांना अर्पण करायची होती. त्याच्यानंतर दुर्वा बाप्पांच्या डोक्यावर आपण नेहमी दुर्वा ठेवत असतो, म्हणून दुर्वांची जुडी बाप्पांच्या डोक्यावर ठेवली. हातामध्ये तांदूळ घेऊन बाप्पांच्या प्रत्येक अंगावर आपल्याला तांदूळ अर्पण करायचा होता. बाप्पांच्या उजव्या पायावर, डाव्या पायावर, उजव्या हातावर, डाव्या पायावर जे चारी हात होते त्यांच्यावर दोघे पाय, दोघी मांडी, नाभी, तोंड, डोकं आणि नंतर उरलेले सर्व काही तांदूळ हे पूर्ण डोक्यावर टाकून घ्यायचे होते. या पद्धतीने अगदी गुरुजी सांगत होते त्या पद्धतीने आमची प्राणप्रतिष्ठा मात्र खूप आवडीने सुरू होती. आणि बाप्पां तर आम्हाला खूपच आवडलेले होते, म्हणून बाप्पांची सुद्धा आम्ही नजर काढून घेतलेली होती. त्याच्यानंतर जी काही मोत्याची माळ आणलेली होती ती सुद्धा व्यवस्थित अशी करून घेतली आणि ती सुद्धा टाकून दिलेली होती. आणि त्याच्यानंतर हार वगैरे सुद्धा टाकायचा होता. यानंतर बाप्पांना धूप दीप ओवाळून घ्यायचा होता. कोणी कोणी अखंड दिवा लावत असते, मात्र आम्ही नेहमी जो काही तेलाचा दिवा आहे तोच लावलेला आहे बाप्पांच्या समोर, जेणेकरून तो विझला तरी आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये दररोज सकाळी वात टाकून त्याच्यात तेल टाकून तो परत लावता येतो. या पद्धतीने धूपदीप ओवाळून झाला. त्याच्यानंतर आपल्याला आता बाप्पांच्या मूर्तीजवळ स्थापना करायची होती, ती म्हणजे घंटी आणि शंखाची. त्याच्यानंतर आपण जी काही पाच फळे असतात जी बाप्पांसाठी आपण घेतलेली असतात ती सुद्धा एका बाउलमध्ये मी ठेवलेले होते आणि ती सुद्धा ठेवायची होती. नंतर नारळ आणि कलश, कलशाची स्थापना जेव्हा गुरुजी सांगत होते त्या पद्धतीने आम्ही एक एक वस्तू स्थापन करत होतो. यातल्या बऱ्याचशा गोष्टी आम्हाला माहिती होत्या, यातल्या बऱ्याचशा गोष्टी गुरुजींनी सांगितल्या, कारण माझ्या मम्मीकडे सुद्धा पाच वर्ष आम्ही गणपती बसवला होता आणि त्या बाप्पांची स्थापना सुद्धा मीच करायची, जेणेकरून मला या गोष्टीचा अनुभव बऱ्यापैकी होता.
आणि मी दरवर्षी मम्मीकडे करायची, मागच्या वर्षी मी केलेली, म्हणून म्हटलं चला यावर्षी आहोंपासून सुरुवात करूया. येणाऱ्या प्रत्येक वर्षा वर्षी जर आहोंनी बाप्पांनी जर अशी आहोंकडून सेवा करून घेतली तर खूप छान माझ्याही मनाला आनंद होतो आणि आहोंना सुद्धा त्या गोष्टीचं बरं वाटत असतं. त्याच्यानंतर बाप्पांचे प्रिय म्हणजेच बाप्पांचा नैवेद्य जो काही असतो तो म्हणजे बाप्पांचे प्रिय मोदक, जे की मी पेढ्याचे बनवलेले होते. तर छान असे पेढ्यांचे मोदक बनवलेले होते आणि त्या मोदकांचा नैवेद्य आता बाप्पांना दाखवायचा होता. आपण मंत्र उपचार म्हणून नैवेद्य अर्पण करत असतो, त्याच विधियुक्त पद्धतीने आपण नैवेद्य बाप्पांना अर्पण केला. त्याच्यानंतर दोन विड्याचे पाने, खारीक, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं त्या पद्धतीने लगेच तिथे बाप्पांच्या साईडला ठेवून घेतलेलं होतं. पाट खूप मोठा होता. नारळ, पाच फळे, घंटी, शंख आणि विड्याचे पानं या सर्व गोष्टी आणि छोटा गणपती सुद्धा, ह्या सर्व गोष्टी त्या एकाच पाटावर मा-, आमच्या बसून गेलेल्या होत्या. म्हणून पुढे जास्त काही ठेवायची गरज नव्हती. पुढे फक्त आम्ही दिवा आणि मोदकांचा नैवेद्य जो काही होता तो ठेवलेला होता. तर याच पद्धतीने छान अशी प्राणप्रतिष्ठा आम्ही करून घेतलेली आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlogs तुम्हाला बघायला मिळतील. काही फोटोज होते ते सुद्धा लास्टमध्ये ॲड केलेले आहे. तर चला पुन्हा भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you.